डहाणूतून एक आनंददायी आणि श्रद्धेने भारलेली बातमी समोर आली आहे. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक व अध्यक्ष तथा शिवसेना उपनेते निलेशजी सांबरे तसंच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांच्या सहकार्याने मोफत आषाढी वारी सोहळा 2025चं आयोजन करण्यात आलं. डहाणू ते पंढरपूर असा प्रवास करणाऱ्या एकूण 225 वारकऱ्यांचा जथ्था पाच बसांमधून मार्गस्थ झाला. यावेळी बस प्रस्थानाच्या कार्यक्रमाला डहाणू विधानसभेचे माजी आमदार अमितजी घोडा, महालक्ष्मी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष संतोष देशमुख, जिजाऊ डहाणू संघटनेचे विधानसभाध्यक्ष कल्पेश भावर, तलासरी नगरपंचायतीचे नगरसेवक पंकज वसावे, जिजाऊ डहाणू तालुकाध्यक्ष प्रताप धोडी, अध्यक्ष संतोष पवार आणि डहाणू शहर उपाध्यक्ष संतोष पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रस्थानाच्या वेळी मान्यवरांनी झेंडा दाखवून गाड्यांना शुभेच्छा दिल्या आणि सर्व वारकऱ्यांना सुखरूप आणि आनंददायी प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. अशा या श्रद्धेच्या सोहळ्याला डहाणू, तलासरी आणि परिसरातून मोठा प्रतिसाद लाभला आहे. न्यूज युवामततर्फेही सर्व वारकऱ्यांना सुखरूप प्रवास आणि पांडुरंगाच्या चरणी हरपल्याचा आनंद लाभो, हीच सदिच्छा.